ब्रॉट टू यू बाय टेक्नो पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स आम्ही मला वाटतं हजार चारला माझ्या माहितीप्रमाणे विलासला उभं केलं ना विलासला आणलेलं दोन हजार चारला ला उभं केलं दो नाही दोन हजार चारला ला अशोक मोहळांना त्यांनी पराभूत केलं दोन हजार नऊला ला मनी नसताना पुन्हा निवडणूक आली पुन्हा मला नेहमी वाटायचं मी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी निवडून आली पाहिजे अशा पद्धतीनं मला वाटायचं आणि तशा पद्धतीनं मावळामध्ये दे देखील आपल्या बाफलासाहेबांच्या साहेबांच्या नंतर आपण यावेळी सुनीलना निवडून आणायला प्रयत्न केला अशा सगळ्याच तालुक्यामध्ये आपण आपले उमेदवार निवडून आणले तसं मला वाटायचं की आपल्याला इथली पण जागा ही मिळाली पाहिजे शिरूर हा लोकसभा मतदारसंघ झाला मतदारसंघाची फेररचना झाली आणि त्याच्यातून शिवाजीरावांनी तर अक्षरच्या दोन हजार नऊला देखील ते काही लाखांनी निवडून आले मला वाटलं नव्हतं की एवढ्या यश ते मिळवतील आम्हाला वाटलं की विलासरावांचे नातेवाके ना नातेसंबंध खूप मोठ्या प्रमाणावर आहे त्याच्यातनं काही यश मिळेल परंतु काही यश मिळालं नाही पुन्हा दोन हजार चौदा तेव्हा तर मोदी लाट आली त्याच्यातनं तर शिवाजीरावांनी तीन लाखाचाच टप्पा गाठला त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मी विचार केला की बाबा काही केलं दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा ही बाबा काही आपल्याला यश मिळवून देत नाही मग काय करायचं विचार केला केला माझी डॉक्टर अमोल कोल्ह्यांची ओळख होती आणि मी त्यांना बोलून घेतलं ते होते शिवसेनेत माझ्या मुंबईच्या घरी प्रेमकोट म्हणून आपल्या मंत्रालयाच्या मागे माझा फ्लॅट आहे तिथं बोलून घेतलं ते म्हणले दादा आणि तिथं सारखे उद्धव ठाकरे साहेब वगैरे फोन यायला लागले मी त्यांचा फोन घेतला काढून आणि म्हटलं आता फोन तुम्ही कोणाचा घेऊच नका मी माझ्याकडे घेतला त्यांना म्हणलं आता तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये यायचं ते म्हणलं नाही दादा माझा हा नाही मी एक कलाकार आहे मी आज मालिकेमध्ये काम करतोय माझं एकंदरीत राजकारणासाठी दोघांवर पण संबंध नाही म्हटलं नाही नाही कारण मी विचार केला की बाबा ह्या बाबाला जर आपल्याला राष्ट्रवादीला यश मिळून द्यायचं म्हटलं तर मागं कुणी कुणी काय काय केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं राजकीय लोक एखादा उमेदवार पराभूतच होत नाही म्हटलं की अभिनेत्याला काढतात कधी अमिताभ बच्चनला काढलं कधी हेमा मालिनीला काढलं कधी धर्मेंद्रला काढलं कधी गोविंदाला काढलं म्हणजे काढलं म्हणजे निवडणुकीला काढलं नाहीतरी कुठलं काढलं <laughs> कधी असं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं राजेश खन्नाला उमेदवारी दिल्लीमध्ये दिलेली होती जिथं उमेदवार पराभूत होत नाही तिथं त्या ग्लॅमरचा फायदा घ्यायचा सेलिब्रिटीचा फायदा घ्यायचा आणि त्याच्यातून नेमकं त्या काळामध्ये ती मालिका जोरात चालली होती आणि ती मालिका बंद पण केली नाही निवडणूक आयोगाने आम्हाला वाटलं चला निवडणूक आयोग आपल्याला त्यांनी चांगल्या पद्धतीनं निर्णय दिला आहे आणि ती मालिका आमच्या भगिनी बघायच्या आणि त्याच्यात उमेदवार म्हणून आम्ही त्यांना नेलं की सगळे स्वागत करायचे आणि एकदम वातावरण बदलायला लागलं वातावरण बदलायला लागलं तसं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं खर्च मी करणार नाही मी म्हणलं तीन मतदारसंघाचं जबाबदारी दिलीप वसे पाटील घेतील ती जबा मतदारसंघाची जबाबदारी अजित पवार घेईल काही करू नका फक्त प्रचाराला वेळ द्या वेळ दिला निवडून आले शिवाजीरावांचा त्याच्यामध्ये पराभव झाला निवडून आल्यानंतर एखादा जरी अभिनेता असेल कलाकार असेल सेलिब्रिटी असेल तर ज्या भागात आपण निवडून जातो तिथं संपर्क ठेवायचा असतो मी त्यांना म्हणालो की बाबा तुम्ही संपर्क ठेवा फक्त संपर्क ठेवा ते तेवढले दादा हे माझं काम नाहीये मी सेलिब्रिटी आहे हे लोक जे निवडून गेलेले सेलिब्रिटी ते काही तिथं हे करतात का मतदारसंघात लक्ष देतात का नाही ते कार्यकर्त्यांनी बघायचं असतं अरे म्हणलं तुम्ही लोकसभेची निवडणूक आहे देशाचं भवितव्य ठरवण्याचं काम तिथं पार्लमेंटमध्ये होतं आणि तुम्ही जर मतदारसंघात फिरणार नाही दिलीप मोहिते पाटील तक्रार करायचे दादा खासदार येत नाही बाकीचे आमदार तक्रार करायचे त्याच्यानंतर बहुतेक महेश लांडगे सोडले तर बाकीचे आमदार राष्ट्रवादीचे निवडून आले त्याच्यामध्ये दिलीपराव वळसे पाटील कसं तरी त्या ठिकाणी सांभाळून घ्यायचे पण बाकीचे मला म्हणायचे की हे काही बरोबर नाही आणि संपर्क तुटत चालला आणि एक दिवस माझ्याकडे आले आणि म्हणले हे संपलं कोरोना संपला आणि मला म्हणले दादा मला राजीनामा द्यायचा अरे म्हटलं कशाला लोकांनी पाच वर्ष निवडून दिलं राजीनामा कुठं द्यायला निघाला नाही म्हणलं आपल्याला जमतच नाही माझ्या मालिका असतात माझे चित्रपट असतात मला प्रॅक्टिस करावी लागते त्याच्यामध्ये मला वेळ द्यावा लागतो मालिकेचं शूटिंग रात्री उशिरापर्यंत चालतं ही गोष्ट खरी आहे मग अशी कुणीतरी सांगितलं ते फोनवर पण त्यांचा कॉन्टॅक्ट व्हायचा नाही कारण ते त्यांच्या त्या कामाला जास्तीचं महत्त्व द्यायचे मित्रांनो ज्यावेळेस आपण समाजाचं हित डोळ्यासमोर ठेवून राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याचा निर्णय घेतो त्यावेळेस काही गोष्टी आपल्याला बाजूला ठेवाव्या लागतात जे शिवाजीरावने स्वतः खासदार झाल्यानंतर त्यांचाही बिझनेस होता ते पण डिफेन्स मिनिस्टरीला लागणारे जे काही स्पेअर पार्ट्स आहेत ते त्या ठिकाणी तयार करायचे पण त्यांनी जनतेचा जे प्रश्न आहेत त्याला अग्रक्रम दिला